केला आहे. वाय शिवा रेड्डी ह्यांच्याकडे ईडीला एकतीस करोड अठ्ठेचाळीस लाख सत्तावन्न हजार नऊशे रुपये किमतीची बेहिशोबी मालमत्ता घबाड सापडली होती. आचोळे पोलीस ठाण्यात नोंदविलेल्या गुन्ह्यात असं म्हटलं आहे की वाय शिवारेड्डी हे वसई विरार शहर महानगरपालिकेचे नगररचना विभागात उपनगर संचालक ह्या पदावर काम करत होते. त्यांच्या नावावर त्यांच्याकडे तेवीस करोड पंचवीस लाख पन्नास हजार नऊशे रुपये किमतीचे सोने सापडले असून आठ करोड तीन लाख बारा हजार रुपये, एकोणीस लाख पंच्याण्णव हजार रोख रक्कम, एकूण एकतीस करोड अठ्ठेचाळीस लाख सत्तावन्न हजार नऊशे रुपये एवढी रक्कम गैरमार्गाने संपादित केल्याबद्दल आचोळे पोलीस ठाण्यात वाय शिवारेड्डी यांच्यावर लाचलुचपत विभागाने गुन्हा नोंदविला आहे. हा गुन्हा सचिन सूर्यकांत मोरे, पी एस I, लाचलुचपत विभाग यांनी फिर्याद देऊन वाय शिवारेड्डी यांच्या नावावर नालासोपारा.